नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, राज्यातील 6 जिल्ह्यात सोयाबीन पिकाचा उर्वरित असलेला 75% पीक विमा वाटपाच्या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. राज्यातील नाशिक, जळगाव, अहमदनगर, सोलापूर, सातारा आणि चंद्रपूर या 6 जिल्ह्यात येत्या 4 ते 5 दिवसात सोयाबीन पिकाचा उर्वरित असलेला 75% पीक विमा वाटप केला जाणार आहे आणि याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तसेच या 6 जिल्ह्यातील कोणत्या जिल्ह्याला किती पीक विमा मंजूर झालेला आहे याची जिल्हानिहाय यादी देखील कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सविस्तर माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे साहेब यांनी त्यांच्या ट्विटर हँडलवर हे महत्त्वाचं अपडेट दिलेलं आहे. खरीप 2023 हंगामात राज्यात एकूण साधारण 7621 कोटी विमा नुकसान भरपाई मंजूर झालेली होती. पीक विमा हप्त्याच्या 110% पेक्षा जास्त नुकसान भरपाई झाल्याने विमा कंपनीमार्फत रुपये 5469 कोटी एवढी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेली होती. तर उर्वरित शिल्लक नुकसान भरपाईपैकी रुपये 1927 कोटीची नुकसान भरपाई ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनीमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावर तातडीने जमा करण्यास मान्यता देण्यात आली. आजच याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, कोणता शासन निर्णय काढण्यात आलेला आहे याच्या संदर्भातली सुद्धा पुढे माहिती आपण पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, याच पोस्टमध्ये कोणत्या जिल्ह्याला किती विमा मिळणार आहे याच्या संदर्भातली सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता, नाशिक जिल्हा 656 कोटी, जळगाव जिल्हा 470 कोटी, अहमदनगर जिल्हा 713 कोटी, सोलापूर जिल्हा 2 कोटी 66 लाख, सातारा जिल्हा 27 कोटी 73 लाख, तसेच चंद्रपूर जिल्हा 58 कोटी 90 लाख अशा पद्धतीची जिल्हानिहाय पीक विम्याची रक्कम वितरित करण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, याच्या संदर्भात कोणता GR काढण्यात आलेला आहे त्याच्याबद्दलची सुद्धा थोडक्यात माहिती पहा. तर मित्रांनो, कृषी मंत्र्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये सांगितल्याप्रमाणे हा GR शासनाच्या माध्यमातून काढण्यात आलेला आहे. सर्वसमावेशक पीक विमा योजना खरीप 2023 अंतर्गत 80/110च्या मॉडेलनुसार राज्य शासनाने 110% पेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईची ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीला अदा करावयाची दायित्व रक्कम रुपये 1957.52 कोटी इतकी रक्कम वितरित करण्याबाबत. मित्रांनो, हा GR Maharashtra राज्याच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाकडून दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी काढण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, या GRच्या अनुषंगाने राज्यातील 6 जिल्ह्यांसाठी हा पीक विमा वितरित केला जाणार आहे. याची जिल्हानिहाय यादी सुद्धा आपण पाहिलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.